उघड्यावर कचरा टाकणाऱ्यावर दंडात्मक कार्यवाही. कचरा घंटागाडीतच टाकण्याचे मनपाचे आवाहन. शहरात उघड्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांच्या विरोधात मनपाकडून कारवाई केली जात आहे. या अंतर्गत शहरातील प्रभाग क्रमांक अठरा मध्ये नागरिकावर दंडात्मक कार्यवाही करण्यात आली. मनपाच्या वतीने शहरात दैनंदिन कचरा संकलन केले जाते, तरीसुद्धा काही ठिकाणी नागरिक उघड्यावर कचरा टाकत असल्याचे निदर्शनास येत आहे. यामुळे मनपा आयुक्त Mansi Meena, उपायुक्त डॉक्टर पंजाब खानसोळे यांच्या आदेशान्वये ही कारवाई करण्यात आली. प्रभाग क्रमांक अठरा मधील दुर्गादेवी चौक येथे कचरा उघड्यावर टाकल्याचे निदर्शनास आल्यानंतर मुख्य स्वच्छता अधिकारी कलीम शेख, स्वच्छता विभाग प्रमुख रमाकांत पिडगे, प्रमुख स्वच्छता निरीक्षक धोंडीबा सोनवणे, स्वच्छता निरीक्षक चंद्रकांत भोसले, संतोष रणदिवे कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. शहरातील नागरिकांनी आपल्याकडील कचरा ओला, सुका असे वर्गीकरण करून घंटागाडीतच टाकावा. यापुढे उघड्यावर कचरा टाकणाऱ्यावर दंडात्मक कार्यवाही करण्यात येईल, असा इशारा पालिकेच्या वतीने देण्यात आला आहे. नेहमी कचरा पडणारी ठिकाणे स्वच्छ करून त्या ठिकाणी वाचनकट्टा, वृक्ष लागवड करण्याचा उपक्रम पालिकेने हाती घेतला आहे. या अंतर्गत प्रभाग क्रमांक आठ मधील झिंगणप्पा गल्ली भागात अग्रसेन भवन, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये बसवेश्वर महाविद्यालय, प्रभाग क्रमांक बारा मधील चंद्रोदय कॉलनी येथे स्वच्छता करून वाचनकट्टा तयार करण्यात आला. वृक्ष लागवडही करण्यात आली. यावेळी मुख्य स्वच्छता अधिकारी कलीम शेख, स्वच्छता विभाग प्रमुख रमाकांत पिडगे, क्षेत्रीय अधिकारी विजय राजुरे, प्रमुख स्वच्छता निरीक्षक अक्रम शेख, रवी कांबळे, डी एस सोनवणे, स्वच्छता निरीक्षक अमजाद शेख, मनाहेर शिंदे, अमोल मगर, देवेंद्र कांबळे, महादेव फिसके, गजानन सुपेकर, शिवाजी कुटकर, सुरेश कांबळे, धनराज गायकवाड, बालाजी राऊत व मुन्ना पाल उपस्थित होते.